आपल्याला हे चित्र हे चित्र दिलं सपोज आणि ह्याच्यावरती लिहायला सांगितलं. मग परत पहिलं वाक्य स्टार्टम स्टँडर्ड इदम चित्रम. आता हे नौका विहाराचं चित्र आहे. सो नौका विहारस्य अस्ति किंवा सरोवराचं पण आहे, मग आपण सरोवरस्य पण लिहू शकतो. इदम चित्रम सरोवरस्य अस्ति. आता या सरोवरामध्ये तीन नौका आहेत, तीन आपल्याला ह्याच्यामध्ये नावा दिसत आहेत. मग आपण काय लिहू शकतो? नौकाला नौका आहे स्त्रीलिंगी, ती नौका, ती नाव. मग त्रयः तिस्रः, मग तिस्रः
सरोवरे जनाः
तिस्रः नौकाः सन्ति. ओके. मग आता इथे लिहिलंय की नौका विहार. मग अस्मिन् चित्रे अस्मिन् चित्रे जनाः
जनाः नौकाविहारं कुर्वन्ति।
नौकाविहारं कुर्वन्ति किंवा हां कुर्वन्ति. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दो दोन हंस दिसत आहेत. मग हंस काय आहे? तो हंस म्हणजे पुल्लिंग आहे. मग द्वौ म्हणतो आपण, द्वौ हंसौ. आता द्वौच आहे ना, वन टू येस. मग द्वौ हंसो तरंतः. जर दोनपेक्षा जास्त असलं तर तरंतः. मग आपल्याला जर अनेक वचनात बोलायचं असेल तर आपण डायरेक्ट म्हणू शकतो की सरोवरे हंसाः तरंती असं पण बोलू शकतो. हे वाक्य पण बोलू शकतो. ओके. आता इथे आपण असं पण बोलू शकतो की अत्र, परत तेच वाक्य लिहू शकतो, समुद्र अत्र जनाः पर्यटनाय आगच्छति किंवा नौका विहाराय आगच्छति असं पण बोलू शकतो. अत्र जनाः पर्यटनाय आगच्छति, अत्र जनाः नौका विहाराय आगच्छति. मग आकाशात पक्षी उडतायत, सो गगने खगाः विहरंती, गगने खगाः विहरंती.
विहरन्ति।
मग आता इथे भरपूर सारी झाडं आहे, बरोबर. मग सरोवरस्य तटे, सरोवरस्य तटे. आता सरोवर तटे आपल्याला शब्द माहिती नसेल तर सरळ अस्मिन चित्रे वृक्षाः संती लिहिलं तरी पण बरोबर आहे. सरोवरस्य तटे वृक्षाः संती. ओके. सो ही सगळी वाक्य वाक्य झाली. किंवा असं पण म्हणू, इदम चित्रम सुंदरम अस्ति हे पण बरोबर वाक्य झालं आपलं. ओके, इदम चित्रम सुंदरम अस्ति. सो अशा प्रकारे आपली one two three four five six seven eight nine ten वाक्य ह्याची झालेली आहे. ओके, अशा प्रकारे अशी सोपी सोपी वाक्य कुठल्याही चित्रावरती आपण लिहू शकतो. ओके.